सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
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 नमस्कार श्रोते हो, एफ एम एकशे दोन अंश चार मेगा हर्ट्झवर आपण ऐकता आहात निरामय हा आरोग्य पत्रिकेचा कार्यक्रम. कार्यक्रमाचे सादर करते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योती हातेकर निरामय या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये ऑब्स्टेट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर जया सावरकर यांना आमंत्रित केलेलं आहे. Savarkar maternity and multi speciality हॉस्पिटलला त्या सध्या कार्यरत आहेत आणि आज आपण त्यांच्याकडनं गर्भधारणेतील रक्तक्षय काय असतो याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम,
नमस्कार.
कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करते आहे.
धन्यवाद मला ही संधी दिल्याबद्दल मी आपली आभारी आहे.
मॅडम, आपला विषय आहे गर्भधारणेतील रक्तक्षय. तर काय सांगू आपण, काय असतं गर्भधारणेतील रक्तक्षय म्हणजे?
गर्भधारणेतील रक्तक्षय म्हणजे ॲक्च्युली ॲनिमिया.
हं, हं, हं.
तर ॲनिमिया म्हणजे असं आहे, आपल्या बॉडीमध्ये जो रक्त फ्लो होतो नॉर्मली आपण असं म्हणतो की त्याच त्याचं प्रमाण ते अकरा ते पंधराच्या दरम्यान असायला पाहिजे.
हं, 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 हं.
या पण प्रेग्नन्सीमध्ये असं असतं की आपल्या शरीराची जी काय आपल्या शरीराची नीड गरज अजून वाढते, त्याच्यामध्ये रक्तफ्लो वाढायला पाहिजे.
हं, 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 हं.
तर नॉर्मली ॲनिमियामध्ये जर गर्भधारण गर्भवती स्त्रीची जे हिमोग्लोबिन आहे ते अकराच्या वर असायला हवं आणि ते जर अकराच्या कमी जर झालं तर त्याचे वेगवेगळे दुष्परिणाम ते मातेच्या शरीरावर आणि बाळाच्या शरीरावर पण होतात.
हं, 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 हं.
त्यामुळे ॲनिमिया जेणेकरून की प्रेग्नन्सीमध्ये ॲनिमिया होऊ नये याची दक्षता आपण घ्यायला पाहिजे.
हं, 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 हं. तसंच पाहतो मॅडम आपण की बरेचदा महिलांचं हिमोग्लोबिन जे आहे ते बरेचदा त्याचं प्रमाण आपल्याला खाली सापडतं आणि गर्भधारणा जर असेल, ती गर्भवती जर असेल तर नक्कीच आपण तिच्या या सगळ्या गरजांकडे लक्ष दिलं पाहिजे, शरीराच्या काय गरजा आहेत आणि त्यासाठीच आज आपण गर्भधारणेमध्ये रक्तक्षय होतो म्हणजे काय होतो हे समजावून घेतो आहोत.
हां, एक्झॅक्टली. ओके.
काय लक्षणं आपल्याला सांगता येतील याची?
गर्भधारणेमध्ये जर रक्तक्षय कमी झाला असेल तर गरोदर मातामध्ये थकवा जास्त जाणवतो, नंतर अशक्तपणा येतो, शिवाय चक्कर येऊ शकते, हृदयाचे ठोके वाढतात, त्याला पाल्पिटेशन म्हणतो आपण.
हं, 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 हं.
नंतर डोळ्याभोवती काळं असं डार्क सर्कल्स ज्याला म्हणतात ते वाढतं.
हं, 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 हं.
नंतर श्वास, त्यांना थोडंसं पण चाललं की धाप लागू शकते आणि चक्कर येऊ शकते, केस गळतात.
हं, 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 हं.
नंतर जे काही आहे म्हणजे गर्भवती महिला आहे ती पांढरी पडू शकते, तिची नखं, तिचे डोळ्याचं खालचं सगळं पांढरं होऊ शकते.
हं, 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 हं.
आणि याचे परिणाम जे आहे, अनिमिया जर झाला समजा, रक्ताचं प्रमाण जर कमी झालं तर त्याचे परिणाम आपल्या बाळावर पण होऊ शकतात.
हं, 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 हं. आपण एरवीला असतं की थोडंही डोळ्यांखाली काळं आलं की आपल्या महिलांना भरपूर जागरूकता असते, तिला वाटतं की बापरे माझा आता चेहरा खराब दिसणार नाही का.
होय.
पण गर्भधारणा असली की काय होतं ना मॅडम की बरेचदा घरातल्या ज्येष्ठ महिला पण सांगतात की असं होतच असतं, हो ना, थोडा थकवा जाणवतच असतो, एखाद्या वेळेला चक्कर येतच असते.
हं.
तर असं नाही आहे, आपण थोडं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जसं आपण नॉर्मल आहोत तसंच गर्भधारणेमध्ये पण राहणार आहोत, पण ह्या सगळ्या जर गोष्टी तुमच्या शरीरामध्ये कमी पडणार असतील तर मात्र थोडेफार लक्षणं पण ते वाढत जाऊ शकतात आणि त्याचे परिणाम पण वाईट होऊ शकतात. म्हणूनच आपण या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. रक्तक्षय काय आहे हे समजावून घेतलं पाहिजे, ॲनिमिया होतो म्हणजे काय होतं हे आपण समजावून घेतलं पाहिजे. मॅडम, आपण बघितलं रक्तक्षय म्हणजे काय, त्याची लक्षणं पण आता आपण सांगितलीत, कारणं काय सांगू आपण याच्यासाठीची?
त्याची कारणं अशी आहेत की आपल्या बॉडीमध्ये रक्तक्षय बनण्यासाठी काही विटामिन्स आणि मिनरल्सची गरज असते.
हं, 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 हं.
त्याच्यामध्ये मेन म्हणजे आयर्न, आयर्न म्हणजे लोह. लोह जर कमी झालं तर हिमोग्लोबिन बनत नाही.
हं, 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 हं.
प्लस अजून पण आहेत, जसं फॉलिक ॲसिड आहे, विटॅमिन बी ट्वेल्व आहे, यांचं प्रमाण जर बॉडीमध्ये कमी झालं तर आपलं हिमोग्लोबिन बनत नाही आणि हिमोग्लोबिन बनण्यासाठी या सगळ्या मिनरल्सची, विटॅमिन्सची गरज असते.
हं, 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 हं.
आणि हिमोग्लोबिन आपलं ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसि ऑक्सिजन जे आहे ते बॉडीमधून सगळीकडे स्प्रेड करतं आणि जर हिमोग्लोबिन बनलं नाही तर मग ऑक्सिजनच स्प्रेड होणार नाही.
हं, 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 हं.
आणि हिमोग्लोबिन म्हणजे रक्त बनण्यासाठी रक्त बनण्यासाठी जे आवश्यक लोह आहे, iron, folic acid, vitamin B twelve, शिवाय हे विटॅमिन्स आपल्याला ॲब्झॉर्ब करण्यासाठी विटॅमिन सीची पण गरज असते.
हं, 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 हं.
म्हणजे थोडक्यात आपल्याला या सगळ्या या सगळ्या विटॅमिन्सची गरज आहे आणि ती आपल्याला आपल्या आहारातून आणि बाकी सगळ्या गोष्टीतून पूर्ण करावी लागते.
हं, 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 हं. पूर्ण करायची आहे. हं, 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 हं. मला असं वाटतं आपण श्रोतेहो सध्या कारणं जी बघितलीत अगदी साधी साधी कारणं आहेत की छोट्या छोट्या गोष्टींची गरज असते आणि रक्त जे आहे की जे तुमच्या सगळ्या धमन्यांमधनं वाहणार आहे, तुम्हाला जिवंतपणाची जाणीव जे देतं, हृदयाला पण ते रक्तपुरवठा या सगळ्या धमन्यांमधनं होत असतो. तर अतिशय गरजेची अशी गोष्ट आहे की त्याला छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या तुम्ही तुमच्या आहारातनं पण पूर्ण करू शकता, त्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. मॅडम, आपण सुरुवातीला ना याचे प्रकार सांगू की कुठल्या कुठल्या प्रकारचा रक्तक्षय होऊ शकतो.
ॲक्च्युली रक्तक्षयाचे पाच सहा प्रकार आहेत.
हं, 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 हं.
मेन म्हणजे पहिलं येते न्यूट्रिशन न्यूट्रिशनल ॲनिमिया. न्यूट्रिशनल ॲनिमियामध्ये आयर्न डेफिशियन्सी ॲनिमिया येतो. आयर्न डेफिशियन्सी ॲनिमियामध्ये लोहाची प्रमाणता प्रमाण आपल्या शरीरामध्ये कमी होते.
हं, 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 हं.
दुसरं म्हणजे folic acid deficiency anaemia. Folic acid deficiency ॲनिमियामध्ये आपल्यामध्ये ॲनिमिया तर होतोच, शिवाय आपल्याला त्या फॉलिक ॲसिड डिफिशियन्सी म्हणजे आपल्या बाळाला न्यूरोलॉजिकल डिफेक्ट्स पण होऊ शकतात, तर तो एक मेन फॅक्टर आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तिसरं म्हणजे vitamin B twelve deficiency. Proper जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपण घेतलं नाही आपल्या आहारातून तर त्यामुळे पण ॲनिमिया होऊ शकतो आणि त्याला मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया म्हणतो आपण.
हं, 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 हं.
नंतर अप्लास्टिक ॲनिमिया म्हणजे काही जन्मजहा कंडिशन्स आहेत ज्याच्यामध्ये जे बॉडीमध्ये ऑलरेडी त्याचे जे आर बी सीज जे बनतो बनतात रा लाल रक्तपेशी, त्याचं त्या बनण्याच्या आधीच डिस्ट्रॉय होतात.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर अशा या ॲनिमियाला सिकल सेल ॲनिमिया किंवा थॅलासेमिया हे दोन प्रकार आहेत. याच्यामध्ये वारंवार जे आर बी सीज असतात, लाल रक्तपेशी, त्याचं डिस्ट्रक्शन होतं आणि नवीन रक्तपेशी लवकर बनत नाही, तर त्याला अप्लास्टिक ॲनिमिया म्हणतात.
हं, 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 हं.
त्यामुळे त्या अप्लास्टिक ॲनिमिया का रूल आउट करण्यासाठी ज्या तपासण्या आहेत त्या पण आपण आधीच केलेल्या पाहिजे. आणि लास्ट म्हणजे हिमन हिमोलिटिक ॲनिमिया.
हं, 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 हं.
हिमोलिटिक ॲनिमियामध्ये असं असतं की वारंवार कुठल्या गोष्टीचं इन्फेक्शन आपल्याला होत असेल, आपली इम्युनिटी ऑलरेडी कमी असेल, इन्फेक्शन जर बसत असेल तर त्यामध्ये पण रेड ब्लड सेल्सचं डिस्ट्रक्शन होतं आणि त्याच्यामुळे आपल्यामध्ये रक्तक्षयाचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळे पण ॲनिमिया होऊ शकतो. हे असे पाच ते सहा प्रकार आहेत.
ॲनिमिया होणं म्हणजे किती आपण सांगू शकू की भरपूर दुष्परिणाम करणारी अशी ही बाब आहे. बाळाच्या वाढीवरती याचा काय परिणाम होणार आहे ते आपण आधी सांगूया.
बाळाच्या वाढीवरती असं होतं की पहिलं तर आपल्याला प्रॉपर विटामिन्स आणि मिळत नाही, त्यामुळे ऑक्सिजन फ्लो प्रॉपरली बाळापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे बाळाचा बाळाची वाढ प्रॉपर होत नाही, बाळाची ग्रोथ होत नाही, त्यामुळे लो बर्थ वेट, बाळाचं म्हणजे जन्म नऊ महिने होईपर्यंत पण वजन कमी राहण्याची शक्यता राहते.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
दुसरं म्हणजे की आपल्याला प्रीटर्म डिलिव्हरी म्हणजे वेळेच्या आधी डिलिव्हरी होण्याचे चान्सेस राहतात आणि त्याच्यामध्ये मग बाळाचं हार्ट प्रॉपर डेव्हलपमेंट नसते, नंतर बाळाचं लंग मॅच्युअर नसतं, त्याच्यामुळे पण बाळाला काचेच्या पेटीत ठेवणं, वजन कमी असणं, हे सगळे प्रकार होतात.
हं, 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 हं.
आणि तिसरं म्हणजे न्यूरोलॉजिकल डिफेक्ट, बाळाचं ब्रेन डेव्हलपमेंट प्रॉपर होत नाही, कारण त्याला खाद्य मिळत नाही आहे तर मग ब्रेन डेव्हलपमेंट कसं काय होणार, है ना.
हं, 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 हं.
तर न्यूरोलॉजिकल डेव्हलपमेंट नंतर बाळाची मेमरी, त्याचं प्रॉपर लर्निंग ॲबिलिटी, या सगळ्या गोष्टींवर पण पुढे परिणाम होऊ शकतो.
हं, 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 हं.
म्हणून त्याची काळजी आपल्याला बाळ पोटात असताना तेव्हापासूनच घ्यावी लागते की जेणेकरून पुढे पण बाळाची जी हेल्थ आहे ती प्रॉपर राहील.
हं, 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 हं.
म्हणजे खरं तर आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की माझं होणारं बाळ जे आहे ते खूप सुदृढ असलं पाहिजे, ते चंट असलं पाहिजे, ते अतिशय हुशार निघालं पाहिजे.
बरोबर.
आणि जशी गर्भधारणा होते तर जोडपं अगदी स्वप्न बघायला लागतं की माझ्या बाळाला मी डॉक्टर बनवणार आहे, कलेक्टर बनवणार आहे. पण या सर्वात आधी आपल्याला त्याची जी काळजी घ्यायची आहे, कारण बाळाची जर कंडिशन चांगली नसेल तर त्याचे जर जे अवयव या काळामध्ये डेव्हलप होणार आहेत ते जर प्रॉपरली डेव्हलप झाले नसतील तर कदाचित एखादं व्यंग पण बाळामध्ये निर्माण होऊ शकतं. आणि असं बाळ जर जन्माला येतं आहे तर अजिबात आपण नशिबाला दोष देऊ नये. अशा वेळेला आपणच त्याला जबाबदार असतो. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींची आपण जर आधी माहिती घेतली आणि आपण जर लक्ष ठेवलं की आपल्याला काय काय गरज आहे आणि त्यानुसार जर आपण त्या त्या वेळेला त्या त्या सगळ्या चाचण्या करून घेतल्या, ती ती गरज भागवली तर एक सुदृढ सशक्त बाळ जन्माला येऊ शकतं. आपण आणखीन काय सांगू शकू? तुम्ही सांगितलं की काही ॲनिमियाचे प्रकार जे आहेत तर ते बाळामध्ये पण उतरू शकतील का?
हो, तेच होतं. कारण जर सिव्हिअर ॲनिमिया असेल, रक्त खूपच कमी असेल, म्हणजे गर्भवती महिलेचं रक्त जर चार आणि पाच याच्यापेक्षा कमी असेल तर बाळाला पण ॲनिमिया होऊ शकतो.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि बाळाला ॲनिमिया झाले त्याची डेव्हलपमेंट तर होतच नाही, त्याला नंतर इन्फेक्शन पण बसतात. आणि कधी कधी या गोष्टींमुळे असं होतं की बाळ पोटामध्ये जाऊ पण शकतं, कारण त्याला ब्लड फ्लोच नाही झाला, व्यवस्थित सप्लाय मिळाला नाही, न्यूट्रिशनल मिळाले नाही, तर मग बाळाच्या हेल्थचा तर विषय वेगळाच आहे, पण इथे बाळ पोटामध्ये जाण्याची पण शक्यता फार राहते.
हं, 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 हं.
आणि फिटल ॲनिमिया जर असेल तर मग त्याला झाल्यानंतर किंवा होण्याच्या आधी आपण गर्भातून डायरेक्ट ब्लड फ्लो ब्लड पण सप्लाय करू शकतो, असं आहे.
हं, हं, हं.
पण ते ॲक्च्युली आधी तुम्हाला योग्यरित्या म्हणजे माहिती असलं पाहिजे, त्याचं निदान झालं पाहिजे.
हं. हं, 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 हं. म्हणजे दोन्हीही बाबतीत जर आपण बघितलं तर मोठमोठाले तुम्हाला गंभीर असे दुष्परिणामच मिळणार आहे. बाळ पोटात जाणं काय किंवा तुम्ही ॲनिमिक बाळ जन्माला घालणं काय, ह्या दोन्ही सारख्याच गोष्टी आहे.
एक्झॅक्टली,
त्या बाळाच्या वाढीवर जर अशा प्रकारे परिणाम होणार असेल तर ते असं बाळ वागवणं पण कठीण जाणार असतं. त्यामुळे अगदी गर्भधारणेपूर्वीसुद्धा काळजी घेतल्या जाऊ शकते. आपण बोलणारच आहोत मॅडम त्याच्यावरती. मला हे विचारायचं आहे की हा जो रक्तक्षय आहे किंवा ॲनिमिया आहे हा अनुवंशिक पण असतो का?
तेच सांगितलं मी. अप्लास्टिक ॲनिमिया जे सांगितलं ते अनुवांशिकच आहे, म्हणजे सिकल सेल ॲनिमिया आणि थॅलासेमिया ह्या दोन गोष्टी ज्या सांगितल्या ते अनुवांशिकच आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
ते आपल्याला करेक्ट नाही करता येतात, पण त्यावर ट्रीटमेंट घेता येतं. जर आपल्याला आधी माहिती असेल की नाही मला ही ही गोष्ट आहे, तर मग त्याच्यावर आपण त्याप्रमाणे ट्रीटमेंट घेऊ शकतो.
हं, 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 हं. मग त्यामध्ये काय दुष्परिणाम आपल्याला आणखीन सापडू शकतात? त्या बाळ आणखीन त्या त्या आपण त्याचे दुष्परिणाम जर सांगितले तर मला असं वाटतं त्याचं गांभीर्य आणखीन लवकर लक्षात येईल.
त्याचे परिणाम म्हणजे बाळाला पण आता समजा अप्लास्टिक ॲनिमिया तुम्हाला आहे तर तुमचा जो ट्रेट आहे त्याचे दोन प्रकार असतात.
हं, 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 हं.
एक तर thalassemia trait, sickle cell trait असतो किंवा मग डिझीज असतो.
हं, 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 हं.
डिझीज जर असेल तर तुम्हाला बाळाला म्हणजे बाळ जन्मच होत, बाळ राहिलं तरी ते राहत नाही पोटामध्ये, म्हणजे त्याची डेव्हलपमेंट तर होतच नाही, बाळ होऊच शकत नाही.
हं, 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 हं.
थोडक्यात हां, आईला जर असेल तर गर्भधारणा कठीण आहे.
म्हणजे आईला जर तो असेल तर गर्भधारणा कठीण आहे. हं, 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 हं.
आणि शिवाय याच्यामध्ये असं असतं की तुम्हाला जर या गोष्टी असेल, लग्नाच्या आधी जर तुम्हाला माहिती असेल की तुम्हाला सिकल सेल ट्रेट आहे किंवा थॅलासेमिया ट्रेट आहे, तर शक्यता अशी आहे की तुम्ही लग्न जेव्हा करता तेव्हा हजबंडचा पण हा चेकअप आधी करून घ्यावा.
हं, हं, हं.
म्हणजे दोन्ही हजबंड आणि वाईफ दोन्ही पण मध्ये जर ट्रेट नसेल तर तुम्हाला जे मूल होईल, एक जरी नॉर्मल असला तरी तो मॉर जे मूल होईल ते प्रॉपर राहू शकतं.
हं, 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 हं. मूल हं, हं, हं.
म्हणजे त्याला जरी फक्त ट्रेट असेल, ट्रेट म्हणजे फक्त त्याला त्याला करेक्टेबल, it is correctable, तो करेक्ट करू शकतो आपण.
हं, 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 हं.
ठीक आहे. तर ट्रेट जर असेल तर त्याला आपण ट्रीटमेंट देऊन बरोबर करेक्ट करू शकतो. पण डिझीज जर असेल, दोन्ही हजबंड वाईफला दोघांना ट्रेट असेल आणि ह बेबीला, मग ते दोन्हीचे जे जीन आहेत ते सेम जर ट्रान्समिट झाले तर बेबी सर्वाईव्ह नाही करू शकत.
हं, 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 हं.
त्यामुळे मी असं सजेस्ट करेल की तुम्ही लग्नाच्या आधी या तपासण्या करून घ्यावा. त्याला एच बी इलेक्ट्रोफोरेसिस म्हणतात.
हं, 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 हं.
एच बी इलेक्ट्रोफोरेसिस जर तुम्ही केलं, तुमचं पण आणि तुमच्या हजबंडचं पण, तर मग तुम्हाला कळेल की तुम्हाला थॅलासेमिया ट्रेट किंवा सिकल सेल ट्रेट आहे की नाही. आणि तसं असेल तर मी तरी सजेस्ट करेल की लग्न न केलेलं बरं.
हं, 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 हं.
म्हणजे हेल्दी नॉर्मल जर तुम्हाला पुढच्या लाईफसाठी जर हेल्दी लाईफ पाहिजे असेल तर तुम्ही शक्यतोवर तुम्हाला जर ट्रेट असेल तर तुम्ही नॉर्मल पर्सनशी लग्न करा.
हं, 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 हं. निश्चितच आपण सांगितलं की जर समजा एनीमिया हा जर अगदी गंभीर स्वरूपापर्यंत गेला असेल, तो जर अनुवंशिक असेल तर त्याचे काय काय परिणाम होऊ शकतात. सिकल सेल तुम्ही सांगितलं, यासारखे हे जे बाळं आहे, जेव्हा कुपोषित बाळं म्हणा किंवा यांच्यावरती तुम्ही एखाद्या आपण मूव्ही पाहतो त्याच्यामध्ये पण एखादी जाहिरात दाखवल्या जाते, दूरदर्शनवर आपण जाहिराती बघतो, तेव्हा त्या बाळांची अवस्था जर आपण बघितली तर मला असं वाटतं अजून खूप काही वेगळं वर्णन करण्याची गरज नाही. आपल्या लक्षात येऊ शकतं की केवढे गंभीर परिणाम या गोष्टीचे होऊ शकतात. पण जेव्हा एखादी नॉर्मल गर्भवती आहे आणि तिने जर काळजी घेतली नाही तर मात्र काय होणार आहे, तुमचं बाळ दिसताना नॉर्मल दिसेल पण त्याच्या ब्रेन डेव्हलपमेंट व्यवस्थित झाली नाही तर तुमचे जे स्वप्न आहेत ते निश्चितच भंग पावणार आहेत. तुम्हाला वाटेल की बाळाने खूप काहीतरी मोठी कामगिरी करावी, ते शक्य होणार नाही. गर्भवती महिलेच्या आरोग्यावर आपण काय परिणाम होईल ते पण सांगूया.
गर्भवती महिलेच्या आरोग्यावर ॲक्च्युली कसं होतं की एनीमिया झाला तर ऑलरेडी तिला एवढा स्ट्रेस असतो, सगळं असतं, म्हणजे बाळाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, प्ल परत तिला बाकी पण त्रास असतो, वॉमिटिंग आहे, प्रॉपर रेस्ट होत नाही किंवा कम्फर्ट डिस्कम्फर्ट असतं.
हं, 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 हं.
आणि यामध्ये जर एनीमिया झाला, हे तर नॉर्मल गोष्टी आहेतच, नॉर्मलमध्ये पण आपल्याला थकवा येणे, थोडंफार चिडचिड करणे, या सगळ्या गोष्टी होतातच.
हं, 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 हं.
पण जर तुमच्या शरीरामध्ये ऑलरेडी रक्ताचं प्रमाण कमी झालं तर या अजून वाढतील, म्हणजे तुमचा थकवा वाढेल, तुम्हाला चालताना श्वासा श्वास घेता येणार नाही, धाप लागेल, चिडचिड वाढेल आणि शिवाय हृदयावर ताण होईल आणि नंतर इम्युनिटी, तुमची इम्युनिटी आहे ती रोगप्रतिकारशक्ती ती कमी होईल.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला वारंवार आजार होत राहतील, इन्फेक्शन बसेल, म्हणजे ताप येणे, सर्दी खोकला होणे, नंतर अजून पण समजा युरिनरी इन्फेक्शन, बऱ्याच प्रकारचे इन्फेक्शन होऊ शकतात, कारण तुमच्यामध्ये रोगप्रतिकारशक्तीच नाही आहे, आर बी सीच नाही आहे, त्या ज्या की इम्युनिटी तुमची डेव्हलप करतात त्या नाही, कमी पडतात.
हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे समोरचा जे काही संसर्ग होण्याचे जे चान्सेस आहेत ते या प्रेग्नन्सीमध्ये वाढतात, ज्यांनामध्ये ज्यांच्यामध्ये रक्तक्षय कमी होतो.
हं, हं, हं. रक्ताचं प्रमाण जर कमी झालेलं असेल तर खूप सगळे कॉम्प्लिकेशन्स येणार आहेत. आपण बघतो की जुन्या काळी बायका अशा म्हणायच्या की प्रसूती काळ जो आहे तो खरं तर महिलेसाठी पुनर्जन्माचीच वेळ आहे असं म्हटलं जातं, ते याच्याचसाठी, कारण तुम्हाला तुमचा जीव आणि तुमच्यावरती आणखीन एक जीव अवलंबून असणार आहे, त्याच्या पण सगळ्या गरजा पूर्ण केल्या गेल्या पाहिजेत.
एक्झॅक्टली, बरोबर. आणि प्रसूतीमध्ये जर तुम्हाला ऑलरेडी रक्तक्षय कमी असेल तर प्रसूतीच्या वेळी रक्तस्राव होतोच, तर हा ऑलरेडी कमी असल्यामुळे अजून जर रक्तस्राव झाला तर त्याच्यामध्ये पण धोका निर्माण होऊन होऊ शकतो.
हं, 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 हं.
म्हणजे कसं आहे, आपल्याकडे जर रक्तक्षय कमी आहे तर त्याच्यामधल्या प्लेटलेट्स कमी होतात.
हं, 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 हं.
प्लेटलेट्स कमी होतात म्हणजे काय, तुमचं क्लॉटिंग, रक्त गोठण्याची क्षमता जी आहे ती कमी होते. रक्त गोठण्याची क्षमता कमी झाली, ऑलरेडी कमी आहे आणि डिलिव्हरीमध्ये रक्तस्राव झाला तर त्याच्यामध्ये अजून रक्तस्राव जास्त होतो, कारण रक्त गोठतच नाही तर रक्त बंद कसं होणार?
हं, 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 हं. बंद कसं होणार आहे?
त्यामुळे आपण जे पी पी एच म्हणतो, म्हणजे पोस्टपार्टम हिमरेज, डिलिव्हरीनंतर रक्तस्राव जास्त होतो, त्यामुळे आपल्याला वरून रक्त लावावं लागतं, गर्भवती महिलेला वाचवण्यासाठी तसे सगळे उपाय करावे लागतात, तर ते पण याचा दुष्परिणाम एक आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं.
शिवाय डिलिव्हरी झाल्यानंतर हे सगळं नाही झालं तरी पण तुमच्या रिकव्हरीला पण वेळ लागतो, कारण की ऑलरेडी रक्त कमी होतं आणि त्याच्यामध्ये तुमचा ऑल डिलिव्हरी झाली आहे किंवा सिझेरियन झालं आहे, जे काही झालेलं आहे त्याच्यामुळे ऑलरेडी ब्लड लॉस झालेला आहे, तर तो अजून भरून निघण्यासाठी तो पण वेळ होतो, तो तो पण थोडा वेळ घेतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि मी असं सांगेल की ॲनिमियामध्ये वारंवार जर तुम्ही गर्भधारणा लगेच लगेच करत असाल, म्हणजे आत्ताच एक डिलिव्हरी झाली आहे, ते बाळ अजून तुमचं दोन तीन वर्षाचंही नाही झालं आहे आणि लगेच तुम्हाला प्रेग्नन्सी राहते आहे, तर हा अनिमियाचे प्र हा रक्तक्षय अजून कमी होण्याचे चान्सेस राहतात.
हं, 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 हं.
हा पण एक त्याच्यामध्ये धोका आहे की तुम्ही वारंवार गर्भधारणा जर तुम्हाला होत असेल तर त्याच्यामध्ये पण रक्ताचं प्रमाण कमी होते, कारण तुमच्या बॉडीला बिल्डअप व्हायला वेळच भेटत नाही आहे.
हं, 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 हं.
तुम्हाला जे तुमचा लॉस ऑलरेडी पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये झालेला आहे तो भरून निघण्यासाठी काहीतरी वेळ लागतो ना, तर त्याच्यासाठी तुम्ही जी काही गर्भधारणा आहे त्याच्यानंतर दोन तीन वर्ष तरी सेकंड प्रेग्नन्सी ठेवू नका.
हं, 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 हं.
हा हे माझं मी सजेस्ट करेल.
लक्षात घ्या, गर्भवती महिलेला जेव्हा हा सल्ला दिलेला असतो की दोन बाळांमध्ये किती अंतर ठेवायचं आहे, ते का ठेवायचं आणि ते किती गरजेचं आहे हे आपल्याला डॉक्टर वारंवार सांगतात. यासाठी मॅडम आपण काय उपाय सांगू की हा रक्तक्षय झाला पाहिजे नाही, ॲनिमिया नको व्हायला, तर काय काळजी घेतल्या गेली पाहिजे?
ॲनिमिया नको व्हायला यासाठी सगळ्यात पहिले तर तुम्ही प्रेग्नन्सी झाल्यावरच तुमच्या ब्लड टेस्ट वगैरे कराव्या असं मी सजेस्ट करणार नाही, कारण की आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार आधीपासून करावा लागतो.
हं, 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 हं.
सध्या गव्हर्नमेंटनी पण iron folic acid supplement in adolescence हा एक प्रोजेक्ट सुरू केला होता.
हं, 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 हं.
त्याच्यामध्ये ज्या किशोरवयीन मुली आहेत, चौदा वर्षाच्या वर्षाच्या मुली ज्यांना मासिक पाळी सुरू झाली आहे, त्यांना गव्हर्नमेंट आपल्याकडून I F A tablets supplement करते.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर हा ॲक्च्युली सगळ्यांनी याची दखल घेतली पाहिजे. सगळ्यांना वाटतं की गव्हर्नमेंट सुरू करते म्हणजे मग कशासाठी बा, काय गरज आहे वगैरे, पण त्याचे गव्हर्नमेंटनी किती जास्त विचार केलेला आहे सरकारनी, हा विचार करा. म्हणजे मुलींच्या आयुष्यात आधीपासूनच त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी सुरू केली पाहिजे की जेणेकरून पुढे त्यांना त्रास होणार नाही.
हं, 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 हं.
आणि नंतर मेन म्हणजे तुम्हाला जर तुमचा आहार योग्य योग्य ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये तुमचं प्रॉपर डाएटमध्ये आयर्न आले पाहिजे, लोह आलं पाहिजे, नंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आलं पाहिजे, फॉलिक ॲसिड आलं पाहिजे, सगळे तुम्हाला जे न्यूट्रिशन्स पाहिजे त्याचं सप्लिमेंट प्रॉपर झालं पाहिजे.
हं, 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 हं.
नंतर तुम्हाला मासिक पाळीचा काही त्रास असेल, जसं तुम्हाला रक्तस्राव जास्त होत असेल किंवा वारंवार पाळी येत असेल किंवा मग दुसऱ्या कुठल्या मार्गातून रक्तस्राव म्हणजे जसं हिमोरॉइड्स म्हणतो आपण, फिशर्स म्हणतो, याच्यामध्ये जर रक्तस्राव जात असेल तर त्याचं ट्रीटमेंट प्रॉपरली करावं लागेल, जेणेकरून तुमच्या शरीरामधलं रक्त कमी होणार नाही.
हं, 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 हं.
आणि वेळोवेळी तुमच्या बॉडीचा तपासणी म्हणजे ज्या प्रोफाईल्स असतात, बॉडी चेकअप प्रोफाईल, म्हणजे at least C B C तरी करा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हा तुमच्यामध्ये रक्त किती आहे, काय आहे हे तुम्हाला कळेल.
हं, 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 हं. हं, हं, हं.
नंतर वेळोवेळी व्यायाम व्यवस्थित करणे, स्वतःच्या आयुष्याची स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे, नंतर आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, गूळ, तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू, नंतर मांस, जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर मांस मच्छी खाणे, कारण व्हिटॅमिन बी ट्वेल्व व्हेजिटेरियन सोर्समधून भेटत नाही, त्यामुळे तुम्हाला ते नॉन व्हेजिटेरियन सोर्समधून घ्यावं लागतं किंवा मग तुम्ही सप्लिमेंट घेऊ शकता आहे.
हं, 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 हं.
आणि नंतर एखादं एखादा आंबट फ्रूट म्हणजे संत्रा आहे, लिंबू आहे, आवळा आहे, हे जर तुम्ही रोजच्या आहारात इन्क्लूड केलं तर त्यातून तुम्हाला व्हिटॅमिन सी मिळतं आणि व्हिटॅमिन सी जे आहे ते आयर्न आणि बाकीच्या गोष्टी ॲब्झॉर्प्शनला जास्त मदत करतं. त्यामुळे मग तुम्ही जे खातात आहे ते तुम्हाला प्रॉपरली ॲब्झॉर्ब होतं आणि मग तुमच्यामध्ये रक्त प्रॉपर तयार होतं. म्हणजे हे सगळं जर तुम्ही आहारामध्ये व्यवस्थित घेतलं तर तुम्हाला गोळ्या घ्यायची गरज नाही आहे, है ना.
हं, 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 हं.
म्हणजे आधीपासूनच टॅबलेट घ्यायची गरज नाही. असं नाही आहे की रक्त, मॅडम म्हणतात की रक्तक्षय कमी झाला तर मग आम्हाला आधीपासूनच टॅबलेट्स चालू कराव्या लागतील, नाही. म्हणजे रक्तक्षय कमी होऊच नका देऊ ना, तर तुम्ही तुमच्या योग्य आणि आहार व्यवस्थित नियमित घ्या, सगळे प्रॉपर सप्लिमेंट घ्या, म्हणजे तुम्हाला बाहेरून काही घ्यायची गरज पडणार नाही आणि तुमचा रक्तक्षय प्रॉपर राहील, तो कमी होणार नाही. हा आधीपासून जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये काहीच त्रास होणार नाही.
हं, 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 हं. प्रेग्नन्सीमध्ये मग तुम्हाला फक्त बाळाची काळजी घ्यावी लागणार आहे.
काळजी घ्यायला.
हो ना. एरवीला होतं काय की जर असं काही कमतरता असेल तर त्या गर्भवती महिलेला पहिल्यांदा स्वतःची काळजी घ्यावी लागते आणि आपण बाकी गर्भसंस्कार जे म्हणतो ते तर होणं शक्यच नाही, कारण ती फक्त स्वतःच्या काळजीमध्ये गुंतलेली असते. तर असं अजिबात होणार नाही. म्हणून आपल्याला जे सांगतायत मॅडम की आपण गर्भधारणेपूर्वी पण आपल्याला काही टेस्ट सांगितल्यात, किंबहुना मुली ज्या आहेत त्यांचा मासिक पाळी सुरू झाली की तेव्हापासूनच त्यांच्या आरोग्याची काळजी घेतल्या गेली पाहिजे, जेणेकरून त्यांना ॲनिमिया होणार नाही. किंवा ॲनिमिया झाला जरी नाही तरी पण त्या ॲनिमियाच्या अशा काठावर उभ्या असतात कधी कधी. हिमोग्लोबिन आपण सांगतो जेवढं प्रमाण सांगितलं अगदी तितकंच असतं, हो ना. तर असं काही होणार नाही याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यासाठी खूप छोटे सहज उपाय आपल्याला सांगितले आहेत की आपल्या खाण्यामध्ये तीळ असावं, गूळ असावं. तिळगुळ आपण खातो, सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे. छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत की व्हिटॅमिन सीसाठी संत्र आहे, लिंबू आहे, ते आपण घेतलं पाहिजे. आणि हे जर रोजच्या आहारात घेतलं तर वेगळं काही करण्याची गरज नाही आहे. खूप काहीतरी वेगळं प्रचंड असं करावं लागणार आहे असं काहीच नाही आहे. हे सगळं आपल्या तब्येतीसाठी आहे. आणि आपण पाहतो मॅडम की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे तर त्यांचे बहुतेक आपण दिन जे पाळतो, आरोग्य दिन असेल, अन्न सुरक्षा दिन असेल, या सगळ्या याच्यामध्ये आपण बघतो की गर्भवती महिला किंवा शिशु असेल या सगळ्यांना फोकस केलेला आहे की यांची हेल्थ जर चांगली असेल तरच मग आपण एक सुदृढ देश निर्माण करू शकू.
बरोबर, एक्झॅक्टली.
तर आपल्याला त्याचं गांभीर्य कळलं पाहिजे. आपण आणखीन काय सांगू, आणखीन काय केलं जाऊ शकतं?
ॲक्च्युली कसं आहे, तुमच्या डाएटमध्ये आहार जो आहे, समजा हिरव्या पालेभाज्या हे तर आवश्यकच आहे.
हं, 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 हं.
नंतर सलाद तुम्ही इन्क्लूड करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही बीटरूट जे आहे ते खाऊ शकता.
हं, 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 हं.
नंतर शिवाय ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही रोजचे दोन पेंड खजूर पण खाल्ले तरी मोर दॅन सफिशियंट आहे. ते पण हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी तुम्हाला चांगला मदत करतं.
हं, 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 हं.
गूळ शेंगदाण्याचे लाडू आहेत. गूळ शेंगदाण्याचे लाडू जमत नसेल तर चिक्की असते आपली, गूळपट्टी मिळते, गूळपट्टी खाऊ शकता.
हं, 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 हं.
नंतर लिंबू नसेल तर तुम्ही ताक ताक घेऊ शकता, डेअरी प्रोडक्ट्स पण घेऊ शकता.
हं, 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 हं.
आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वसाठी तर काही हेच नाही आहे, त्याच्यामध्ये मांस, अं अंडे वगैरे हे सगळं खावं लागतं. आणि
हं, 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 हं.
प्रोटीन, हाय प्रोटीन डाएट पण आवश्यक आहे तुम्हाला. त्याच्यामुळे कसं बॉडी बॉडीची स्ट्रेंथ वाढते. नंतर तुम्हाला स्वतःला हायड्रेट ठेवावं लागेल, वारंवार पाणी प्यावं लागेल, त्या जेणेकरून कसं पाण्यामधून जे मिनरल्स होतात ते पण तुमच्या बॉडीमध्ये व्यवस्थित मिळ मिळतील.
हं, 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 हं.
म्हणजे तुमची जी कमतरता आहे ती कम ती मग पूर्ण होईल.
अ, खरं तर आपण वारंवार सांगतो की काय करायला पाहिजे महिलांनी. आत्ताच आम्ही काही दिवसांपूर्वी आमचा महिला विश्व हा कार्यक्रम असतो, तर त्या कार्यक्रमामध्ये पोषण सक्षमीकरण हा विषय घेतला होता मॅडम, की महिलांनी लक्ष ठेवावं. मला तर असं वाटतं एक चार्ट लावून ठेवावा आपल्या स्वयंपाकघरामध्ये, की जेणेकरून मला काय काय खायचं आहे, ऑप्शनमध्ये काय काय आहे, मी ती काय घेतलं पाहिजे. खूपदा असं होतं की महिला स्वतःच्या आहाराकडे लक्ष देत नाहीत आणि म्हणून पण त्या ॲनिमिक व्हायला लागतात. संपूर्ण घरासाठी त्यांनी स्वयंपाक केलेला असतो, पण स्वतःच्या खाण्याकडे त्यांचं लक्ष नसतं. आणि यासाठी हे जे असे विषय आहेत की पोषण सक्षमीकरण काय आहे ते आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी मॅडमने आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टी पुन्हा सांगितल्या आहेत की हे नसेल तर ते घ्या, ते नसेल तर हे खा. या सगळ्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर ॲनिमियाला आपण नक्कीच दूर ठेवू शकतो. तुमची गर्भधारणा पण तुम्ही तो जो काळ आहे तो आनंदाने घालवू शकता आणि एका सुदृढ बाळाला जन्म देऊ शकता. मॅडम, जाता जाता आपण काय सांगू?
मी एकच सांगेल की प्रत्येक महिलेनी सगळे आप प्रत्येक महिला आपल्या पूर्ण परिवाराची काळजी घेत राहते. आपली फॅमिलीसाठी सगळं डेडिकेशन असते. आपला ॲक्च्युली वर्किंग वुमन स्पेशली ज्या जॉब करतात त्या घरचं करून सगळं जॉब पण करतात, पण त्या स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष करतात.
हं, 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 हं.
बऱ्याचदा असं होतं. तर असं मी सजेस्ट करेल की प्लीज तुम्ही असं करू नका.
हं, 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 हं.
तुमच्या डाएटकडे पण लक्ष ठेवा. म्हणजे तुम्ही स्वतः सुदृढ राहाल, स्वतः तुमचं सगळं काही आहार व्यवस्थित असेल, तुम्ही निरोगी असाल तरच तुमच्या फॅमिलीला तुम्ही सपोर्ट करू शकाल, त्यांच्या सगळ्या काही गरजा आहेत त्या तुम्ही पुरू पूर्ण करू शकाल. तर मी एवढंच सजेस्ट करेल की आपला जो प्रॉपर रुटीन आहे तो व्यवस्थित राहा, म्हणजे व्यवस्थित व्यायाम करणे, नंतर प्रॉपर स्वतःला हायड्रेट करणे, आपलं बरोबर डाएट मेंटेन करणे.
हं, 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 हं.
डाएट असं नाही की फक्त वजन कमी वाढलं आहे बा वजन कमी करायचं आहे म्हणून डाएट करायचं आहे किंवा वजन वा कमी आहे म्हणून वाढवण्यासाठी करायचं आहे असं नाही.
हं, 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 हं.
डे टू डे लाईफमध्ये तुम्हाला तुमचं जे स्टॅमिना टिकवून राहण्यासाठी पण ते सगळं आवश्यक आहे. जर तुमच्या बॉडीमधला रक्तक्षय कमी झाला, not only in pregnancy, in general females also, जर तुमचा स्टॅमिना टिक टिकत नसेल तर तुम्ही बाकी गोष्टी नाही करू शकत.
हं, हं, हं.
आणि तो स्टॅमिना टिकवण्यासाठी वरून बाकी सप्लिमेंट गोळ्या वगैरे घेण्याच्या ऐवजी जर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये, आहारामध्येच हे सगळे चेंजेस आणले, कोणाकोणाला नाही मांस मच्छी नाही खात, अंडं खात नाही, नाही खात, ठीक आहे, but you can include paneer, you can include cheese, रोजचं दूध घेणे हे तुम्ही करू शकता, है ना.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि विटॅमिन सी कोणाकोणाला नाही आवडत कुठल्या गोष्टी, म्हणजे आंबट फू फ्रूट्स आवडतच नाही, पण एखाद्या वेळेला एखादं खायला काही हरकत नाही.
औषध घेण्यापेक्षा न आवडलेल्या वस्तू आपण खाणं केव्हाही चांगलं.
हां, न आव खाणं केव्हाही प्रिफर करावं असं माझं म्हणणं राहील.
<laughs> हं, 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 हं.
माझं एवढंच म्हणणं आहे सगळ्या महिलांना की स्वतःच्या आहारा आहाराची आणि आरोग्याची काळजी घ्यावी. त्यामुळे कसं होईल, आपण आपल्या फॅमिलीकडे पण प्रॉपरली लक्ष देऊ शकतो.
नक्कीच त्या स्वस्थ राहतील, मस्त राहतील. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती आमच्या श्रोत्यांना मार्गदर्शन केलं, त्यासाठी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
Thank you, thank you so much.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम निरामय.
निरामय.
निरामय.